भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा. हा आवाज कुणाचा? हा आवाज कुणाचा?
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
सीना हमारा फौलाद है, सीना हमारा फौलाद है.
आंबेडकर की
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सूरज चांद रहेगा, सूरज चांद रहेगा. छत्रपती शिवाजी महाराज की.
20 ते 25 लोक मारहाण करत आहेत. बऱ्याचदा आपण विचारपूस केली, पण त्याच्यामधून एवढंच सांगण्यात आलं की आम्ही त्यांना चौकशीला बोलावलंय आणि परत पाठवलं गेलंय. आपला जर हा एवढा मोठा गुन्हा घडलेला असताना आपला जो तपास आहे, त्या तपासाचा जो दिशा आहे ती कुठेतरी ह्या 14 दिवसांमध्ये अतिशय संथ झालेली आहे. सुरुवातीला मी पोलीस प्रशासनाचं स्वतःहून कौतुक केलं. त्याच्या आपला जो कार्यक्रम होता, ज्याचा बॅनर फाडला गेला, ज्याच्यावरती महापुरुषाचे फोटो होते, तथागतांचा फोटो होता, बाबासाहेबांचा होता, चक्रवर्ती सम्राट अशोकाचा फोटो होता, तो बॅनर फेकला गेला. दुसरा बॅनर लावायला विरोध केला गेला. पण त्याच्यानंतर सुरुवातीचा जो हे होता, कंप्लीट झाल्यानंतर दोन आरोपी अटकेत आल्यानंतरच आज 14 दिवस झालेले आहेत. पण 14 दिवसांमध्ये आज तागायत आपण जे आरोपी अटक होण्याची शक्यता हवी होती किंवा व्हावे असं आम्हाला वाटत होतं. मला वाटत होतं की 8 दिवसातच मला वाटतं पोलीस यंत्रणा 20 ते 25 लोकांना अटक करून त्यांच्या विरोधात योग्य ती कारवाई होईल. पण आज मॅडम, मी आज ऍडव्होकेट आहे. जवळपास 18 ते 20 वर्षाची माझी प्रॅक्टिस असताना ज्या पद्धतीने हल्ला झालेला आहे, त्याचं जे गांभीर्य आहे आणि दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीने महापुरुषांचे अपमान केले जात आहेत आणि कुठेतरी एक विशिष्ट समाजाला थांबवण्याचा आपला सामाजिक जो काम आहे, धार्मिक काम आहे, तेवढ्यासाठी आपली संघटना बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक 866 संलग्न माता रमाई महिला मंडळ आपण तिथे कामकाज करत असतो. पण अशा पद्धतीने कुठेतरी एक विशिष्ट समाजाला थांबवण्याचं काम करण्याचा प्रयत्न या भ्याड हल्लेखोरांनी आणि मनुवाद्यांनी हे केलेलं आहे. पोलीस यंत्रणेतून सुद्धा ते आरोपी सुटू नयेत याबद्दलचं आयोंचं असलेलं म्हणणं ते योग्य प्रकारे जाणं पण तेवढंच गरजेचं आहे.
दिवाळी होऊन दिलेली आहे. खरं तर पनवेल मधल्या किंवा नवी मुंबई सर्व पोलिसांना आमच्या आंदोलनाची कल्पना आहे की जगदीश गायकवाड आंदोलन करताना कसे करतात. पण आज तुम्हाला फक्त आम्ही भेटण्यासाठी आलो आणि नक्की तपास आपला कुठपर्यंत आलेला आहे, किती आरोपी आपण पकडलेले आहेत आणि किती आपल्याला पकडावा लागतील, म्हणजे त्या संदर्भात आपण जर म्हटला तुम्ही बाकी लोकांना सांगतो कसं काय करायचं आहे ते, पण ही सगळी लोकच न्याय मागायला आलेली आहेत. म्हणून तुम्ही आमच्या भगिनी आहात आणि भावांना न्याय द्यायचं तुमची जबाबदारी आहे, नैतिकता आहे. खरं म्हणजे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आता पाहिजे होते, पण त्यांचा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही त्यांना, प्रत्येकाला घर आहे ना, त्यांच्या आईवडिलांचा घरचा प्रॉब्लेम होता, आम्ही बोललो आपण या ठिकाणी जाऊया. बघा, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर असेल तरी आरोपी तुम्हालाच पकडायचे. त्यामुळं आपली जी टीम आहे, कांदा कॉलनी पोलीस स्टेशनचं चांगलं नाव आहे आरोपी पकडण्यामध्ये, आणि त्या पद्धतीत जो काम व्हायला पाहिजे तो झालेला नाही. तर आता आपला तपास कुठपर्यंत आहे सांगा, म्हणजे आम्हाला बरं वाटेल.
सदर गुन्ह्यामध्ये 2 आरोपी अटक केलेले आहेत आणि सध्याला आमच्या 3 टीम ऍक्टिव्ह आहेत. तिन्ही टाइम ऍट अ टाइम काम करता येते. सकाळ दुपार आम्ही एनी टाइम मध्ये, संध्याकाळची पण माझी वेगळी टीम आहे, ती टीम रात्रीचं जाऊन शोध घेते. सदरचे आरोपी जे आहेत ते निष्पन्न झालेले, पकडलेले आरोपीकडे नाव जे काही यांनी व्हिडिओ दाखवला होता त्या व्हिडिओतल्या फुटेजवरून जे आरोपी निष्पन्न झालेले त्यांचे मोबाईल स्विच ऑफ येत असल्यामुळे आम्हाला लोकेशन येत नाही. त्यामुळे तांत्रिक तपास आमचा चाललेला आहे की त्या आरोपींची माहिती घेतल्याच्या नंतर ते आणखीन कोणाच्या कॉन्टॅक्ट मध्ये ह्या जो तांत्रिक तपास असतो तो आमचा सध्याला चालू आहे. 1 ते 2 दिवसामध्ये तुम्हाला सगळा रिझल्ट आणि सगळं आउटपुट येऊन जाईल.
खरं तर हे आरोपी काही युपी बिहारचे किंवा बाहेरचे नाहीये, हे 99% लोकल लोक आहेत. खरं तर आमच्याकडे ग्रामीणमध्ये असा प्रकार हा पहिल्यांदाच घडलाय, घडत नाही. का घडला, कुणी घडवला, याच्या पाठीमागे कोण आहे, मूळ कटाचा कारस्थान आहे की काय, की इथे सुद्धा युपी बिहारची शक्ती इथे वापरली जाते. या संदर्भातले जर आपण आरोपी पकडला तर आता आम्ही तुमच्याकडून एक शब्द मागतो की साधारण किती कालावधी लागेल पुढील आरोपी पकडण्यासाठी आपल्याला?
तर 2 ते 3 दिवसामध्ये आम्ही सगळे आरोपी पकडले.
माझी विनंती आहे, जर 2-3 दिवसात आरोपी नाही पकडलं तर सुकापूर पासून नेरापर्यंत जे आम्ही बंद करतो ते तुम्ही आम्हाला बंद करून द्यावं लागेल, बंद ठेवावं लागेल. अदरवाईज आम्ही जो मोर्चा काढतो बघा, माझ्या मोर्चाचा खूप म्हणजे पोलिसांनाही त्रास होतो आणि आम्हालाही होतो. आम्ही आयोजक असल्यामुळे आम्हालाही होतो आणि पोलिसांना पण बिचारांना 2 दिवस त्रास होतो की काय करावं. त्यापेक्षा माझी एक विनंती की आम्हाला याच्यात वेगळा वास जाणवतोय, राजकीय हस्तक्षेप जाणवतो. नाहीतर एवढ्या दिवसात हे आरोपी चिल्लर आरोपी आहे, पकडायला किती वेळ लागतो मला सांगा.
मला पण एटीएस लागलं, मी आरोपी आहे, मला एटीएस लावले होते मुंबईला, परंतु पकडायचं झालं तर पोलीस कसे पकडत? पोलीस आहेत आणि इथला गुंडा पोलीस आहे, आम्ही नाही. पोलीस जे ठरविल ते काही होऊ शकतो. आणि म्हणून आमची विनंती एवढीच राहील तुम्हाला की बरेच पोलीस आपलं काम चांगलं करतात. मी पोलिसांना अजिबात एक शब्द देखील, शब्द सुद्धा वाईट बोलू शकत नाही, कारण सगळे जुने बाकी सहकारी आहेत, माझे मित्रमंडळी आहे आणि पोलिसांच्या जीवावर आम्ही आहोत. माझी विनंती एक आहे की हा प्रकार घडल्यापासून एकदाही पेट्रोलिंगला आपली गाडी गेली नाही मॅडम.
रोज जाते, रोज त्या ठिकाणी ते राहतात, त्या ठिकाणी रोज माझे पोलीस जात आहेत.
नाही नाही,
त्या ठिकाणी मी स्वतः पेट्रोलिंग केलेली आहे.
मध्ये बोलू, मध्ये बोलू.
ऐक साहेब, मी स्वतः पेट्रोलिंग केलेली आहे.
माझी विनंती काय मॅडम,
माझे 112 ने मी डेलीला तिथे फिरते.
आता माझी विनंती काय आहे, तुम्ही केली मला माहित नाही, पण आता आम्ही विनंती अशी करतो की जोपर्यंत सर्व आरोपी पकडले जात नाही, कारण इथल्या लोकांची मानसिकता मला माहिती आहे, त्यामुळं त्यांना दम देणे, आमिष दाखवणे, आमच्यातलेच काही पुढारी पाठवणे, त्यांना मिटवण्याचा प्रयत्न करायला लावणे, या सगळ्या गोष्टी घडतात. It is a real fact, not is joke. हे वास्तव आहे इथलं. म्हणून माझी विनंती आहे की आपली, मी तर प्रोटेक्शन मागतच नाही, फक्त पेट्रोलिंगला गाडी तिथं असावी आपली. संध्याकाळी, सकाळी नाही गेली तर हरकत नाही, पण रात्रीच्या एक दोन ट्रीप जरी मारल्या नाईटवाल्यांनी, मी काय कंटिन्यू तुम्ही आपला तिथशी पोलीस बंदोबस्त बसवा असंही मागणी करत नाही. माझं म्हणणं आहे की तुम्ही 2 दिवस मागताय, आम्ही 4 दिवस देतोय. द्यायचं ना, 2 दिवस मागता, आम्ही 4 दिवस देतो. 4 दिवसात आपण जर आरोपी पकडला तर सबंध नवी मुंबई पनवेल वासियांच्या वतीने आपला सत्कार करू.
आणि आरोपी पकडायला काय?
तर 28 तारखेपर्यंत जरी तुम्ही त्यातले अर्धे आरोपी पकडले ना तर पुढचं आम्ही तुम्हाला बोलायला पण येणार नाही. पण ज्यांनी मारले ना, जो दगड टाकत होता, म्हणजे एखाद्या माणसाच्या डोक्यात दगड टाकून त्यांच्यावरती खुनाचा प्रयत्न, आता काय गुन्हा केला मी आता बघितलं, मी आता बघणार आहे काय लावले आपण कलम, आणि त्या पद्धतीने कलम लावावं लागतील आपल्याला. अशा पद्धतीने मी खोटा कधी करत नाही. माझ्या आयुष्यात ॲट्रॉसिटी ऍक्ट करा, मी माझ्या आयुष्यात कधी पोलीस स्टेशनला गेलो नाही, मी जातही नाही, मी ॲट्रॉसिटी ऍक्टच्या विरोधात आहे. खोटी ॲट्रॉसिटी आम्हाला जमत नाही, पण जीव घेण्याची पद्धत येते, जेव्हा माणसाच्या जीवावर बेतते तेव्हा मात्र आमचा नाविलाज असतो. आणि ही परिस्थिती माझ्या तालुक्यात घडावी किती मोठं दुर्भाग्य आहे. आणि ते पण ही तरुण पोरं, आणि काही नाही ना, वकील आहे तो, वकील आहेत, आणि वकील सारख्या माणसाला तर म्हणजे तुम्ही संविधानातच खून करण्याची तयारी आहात. तर या अशा लोकांना आपल्या लोकांनी खतपाणी घालू नये. जे का आपले कोण आहेत पाठीराखे असतात प्रत्येक ठिकाणी, कोण ना कोण शेवटी पुढे त्यालाही वाचत आहे ना, कायदा त्याला पलवाट आहे. परंतु माझी आमची विनंती आहे की जो काय आपला पोलीस तपासी अहवाल आहे IOTC असतो, त्याच्यात जर आपण चांगली मेक मारली तर मला वाटतं जामीन होत नाही. हे माझा अभ्यास असा आहे की पोलिसांच्या पुढे कोणच जात नाही, त्यामुळे आणि ते सगळे शेवटी न्यायदेवतेवर आहे, न्यायदेवतेने ठरविल ते आहे. परंतु आपण कितपत त्याच्यामध्ये काय काय आर्टिकल लावून त्यांना आपण अटक करण्याचा प्रयत्न करतो, हे जर झालं तर वेल अँड गुड. आणि आमचं असं म्हणणं आहे की आम्हालाही मोर्चा काढायला नको आणि तुम्हाला एवढा सगळ्या स्टाफला त्रास नको. त्यामुळे मी आज फक्त शिष्टमंडळ घेऊन आलेलो आहे. म्हणजे ही शिष्टमंडळ माहिती तुम्ही समजा, शिष्टमंडळ जर एवढी लोक आहेत तर मोर्चात किती आहेत? हे निवेदन पण हे द्यायला लागतं.
या CR number 265/25 मध्ये 2 आरोपी अटक झालेले आहेत आणि उर्वरित जे आहे ते अटक आम्ही करत आहोत. थोडंसं तांत्रिक तपासाला वेळ लागत होता, त्यामुळे आम्हाला वेळ झालेला आहे, परंतु ह्या 2 दिवसामध्ये आम्ही जास्तीत जास्त आरोपी अटक करत. सर्व जाती धर्मांनी आपण सगळ्यात सुरुवातीला मनुष्य आहोत आणि नंतर जाती धर्म हे निर्माण झालेलं आहे. त्यामुळे माझ्या सगळ्या जाती धर्माच्या नागरिकांना मी आवाहन करते की कुणी जातीच्या यांनी किंवा तो वेगळ्या जातीचा आहे म्हणून मारहाण करणं ह्या अशा घटना करू नये. आपले ज्या महापुरुष आहेत त्यांच्या कोणत्याही प्रतिकृती असतील, फोटो असतील, छायाचित्र आहे हे फाडून इतरांच्या इतर धर्माच्या भावना दुखवणार, नागरिक इतर धर्माच्या नागरिकांच्या भावना दुखवल्या जाणार नाही याची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. हे आपल्याला भारतीय नागरिक हे म्हणून सगळ्यांचं जबाबदारी आहे, सगळ्यांचं कर्तव्य आहे. आपल्याला जसे अधिकार दिलेले आहे, अधिकाराबरोबर राज्यघटनेने आपल्याला कर्तव्य देखील दिलेलं आहे. तरी एकमेकांचा प्रत्येकाने प्रत्येक जाती धर्माचा आदर केला पाहिजे, हे आपल्या कर्तव्यामध्ये नमूद आहे राज्यघटनेतच. तरी सगळ्या नागरिकांना मी आवाहन करेल की आपण सगळ्यांनी एकमेकाचा आदर करा, जेणेकरून आदर केल्यामुळे ह्या अशा प्रकारच्या घटना आपण टाळू शकतो.
पंचायत समितीच्या अध्यक्षाला मारलेला आहे. जी बहुजन पंचायत समिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली आहे आणि त्या बहुजन पंचायत समितीचे कॅप्टन आनंदराजे आंबेडकर पण या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. खरं तर पोलीस यंत्रणेच्या सोबत अनेक संघटना आल्या, धार्मिक संघटना सोबत आल्या आहे. माझी एवढीच विनंती आहे की आरोपी जर मोकाट सुटले तर त्याचे परिणाम वाईट होतील. अजून आमच्या तिथं सुकापूर असेल, आकुर्ली असेल, नेरा असेल, तिकडे कोपरवली असेल, अशा ठिकाणी लोक आमचा बऱ्यापैकी समाज राहतो आणि यांच्यावर अन्याय अत्याचार होऊ नये म्हणून ब्लॅक पॅन्थरच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आज फक्त निवेदन द्यायला आलेलो आहे. कारण पोलीस काय हा देव नाही का, त्याला माहिती नाही का कुठेसे आरोपी आहेत म्हणून. आणखी 2 दिवस गेले आहेत आणि मला विश्वास आहे 28 तारखेच्या आतमध्ये हे आरोपी अटक होतील. सबंध पनवेल परिसर आणि मुंबई पुणा याचा चक्का जाम करण्याचं काम हा ब्लॅक पॅन्थरच्या माध्यमातून केला जाईल आणि हा पूर्ण चक्का जाम केला जाईल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाकी सब भंगार है.
आम्हाला न्याय.
बाकी सब भंगार है.
आपण पाहता की या देशामध्ये मुस्लिम आणि दलितांना टार्गेट केलं जातोय, तर ती सुरुवात किंवा ती पिलावळ या रायगडाच्या छत्रपती शिवरायांच्या भूमीत येताच कामा नये आणि म्हणून ते दक्षता घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज सज्ज आहोत.
खर तर आम्ही या संदर्भात हा आमचा पहिलाच निवेदन, माझ्या तर भाषेत आहे, आम्ही पहिलाच निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहोत. आम्ही अशा या पद्धतीचा कधीच निवेदन द्यायला कधी गेलेलो नाहीये आणि त्यामुळे की या रायगड परिसरात कधी अशी घटना घडली नाही आणि ही पुढे घडली नाही पाहिजे, त्याच्यासाठी हा फक्त निवेदन आहे. जर इथं न्याय मिळाला नाही साल्वे आणि गमरेना, तर पूर्ण पनवेल सहित आपण हवे मुंबई हवे हा चक्का जाम करणार आहे ब्लॅक पॅन्थरच्या माध्यमातून. हा फक्त निवेदन देण्यासाठी black panther इथं उतरलेला आहे. पुढची भूमिका आमची वेगळी असणार आहे. 28 तारखेपर्यंत आम्ही वाट बघणार आहोत आणि त्याच्यानंतरचा पुढचा जो पाऊल असेल त्याला पोलीस प्रशासनाने सामोरे जायचं, एवढंच सांगते.
आमचे जे धम्मबंधू आहेत त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे त्या संदर्भात आम्ही भाई जगदीश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आज खांदेश्वर पोलीस स्टेशनवर जो मोर्चाचं आयोजन केलं होतं की आमच्या धम्मबंधूंना न्याय मिळाला पाहिजे. 12-13 दिवस होऊन गेले पण आमच्या धम्मबंधूंना न्याय मिळाला म्हणून भाईंच्या नेतृत्वाखाली आणि विद्याताई गायकवाड यांच्या नेतृत्व ब्लॅक पॅन्थरचा आज आम्ही एक निवेदन देण्यासाठी इथे आलेलो.
आज जे बघण्याचा दृष्टिकोन आहे की माझ्या बहुजनावरती, माझ्या दलित बांधवांवरती जो अन्याय होतो, अत्याचार होतो, त्यासाठी एक स्ट्रॉंग संघटना ठिकाणी निर्माण झाली आणि त्या संघटनेचा धसका एवढा लोकांनी घेतलेला आहे की आता आपल्या समाजात अन्यायच होऊ शकत नाही. ब्लॅक पॅन्थरच्या माध्यमातून जी ताकद निर्माण झालेली आहे या पनवेल, या उरण, या नवी मुंबईमध्ये, या म्हणजे कोकणामध्ये जी ताकद आता निर्माण झालेली आहे त्या ताकदीच्या जोरावरती आज या ठिकाणी कोणावरती अन्याय अत्याचार झाला तर त्याचा परिणाम या लोकांना भोगायला लागते.